वरून कुरकुरीत आणि आतमधून पनीरचा धमाका असलेले स्मोकी फ्लेवरवाले कॉलेज कॅन्टीनमध्ये मिळणारे पनीर टिक्का सँडविच. मागच्या वेळी व्हेज सँडविच बघितलं, आज मस्त स्मोकी फ्लेवरचं पनीर टिक्का सँडविच करूया. झटपट तर होतच हो, पण एखाद्या रविवारी किंवा बर्थडे पार्टीला करू शकता. एवढंच काय, तुम्हाला जर पार्टीसाठी सँडविचची ऑर्डर घ्यायची तर अजून एक व्हरायटी म्हणून हे पनीर टिक्का सँडविच ॲड करू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त वरून क्रिस्पी आणि आतून असं मस्त ते फ्लेवरचं पनीर टिक्का सँडविच. करायला खूप सोपं आहे. वाटतं की पनीर टिक्का सँडविच म्हणजे काहीतरी वेगळं करायचं, पण असं काही नाही. आपण पनीर टिक्का मसाला असतो की नाही, तर अगदी तेच मसाले याच्यामध्ये वापरले जातात. फक्त असं पनीर ते स्टर फ्राय केलं जातं आणि त्याचं स्टफिंग असतं. फार काही आता सांगणार नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करू, कारण करायला एकदम सोपी. आणि हो, तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हे पनीर टिक्का सँडविच करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला मसाला करायचा आहे, त्यासाठी आपल्याला लागेल 1 टेबलस्पून मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा भाजून चुरलेली कसुरी मेथी, 1 मोठा चमचा भरून आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, 2 चमचे घट्ट दही. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 2 चमचे बटर, 1 मोठा बारीक चिरलेला कांदा, 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरची बारीक चिरून घेतल्या, पाव किलो पनीर घेतलं, त्याचे असे छोटे छोटे क्यूब करायचे, फार मोठे क्यूब करायचे नाहीत, आणि चिरलेली कोथिंबीर लागेल. सोबतच आपल्याला लागणार आहे सँडविचचं ब्रेड. तर पहिल्यांदा आपण पनीर टिक्काचा मसाला करू. तर इथे मी 2 टेबलस्पून तेल कडकडीत तापवून घेतलं आहे, याला एका बोलमध्ये काढलं. यामध्ये घालूयात काश्मीरी मिरची पावडर, मिक्स करूया. आता यामध्ये बाकीचे सगळे मसाले घालू. हळद, गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, कसुरी मेथी इथं चुरून घ्यायची. तर चुरायची कशी, एक तर ती मऊ पडते, तर थोडीशी गरम करायची आणि मग चुरून घ्यायची, छान बारीक चुरा होतो. कसुरी मेथी घातली, चवीप्रमाणे मीठ घालायचं, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची, दही घालायचं आणि याला चांगलं फेटून घ्यायचं. हा झाला पनीर टिक्क्याचा मसाला.
याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. आता एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये घेऊयात एक मोठा चमचा भरून बटर आणि 1 टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बटर वितळत आलं की खूप गरम होऊन द्यायचं नाही, यामध्ये घालूया चिरलेला कांदा आणि चिरलेली शिमला मिरची. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला 2 मिनिटांसाठी असं हाय फ्लेमवर सतत ढवळत परतून घ्यायचं. याने काय होणार, सँडविचमध्ये बघा ज्या भाज्या असतात त्या थोड्याशा कुरकुरीत पाहिजे असतात, बरोबर. जर आपण त्या मंद आचेवर परतल्या तर त्या अशा गिळगिळीत आणि मऊ मऊ लागतात. त्यामुळे गॅस मोठा ठेवू आणि याला 2 मिनटं परतू. म्हणजे काय होतं, मोठ्या आचेवर परतल्यामुळं याला तो छान स्मोकी फ्लेवर येतो आणि क्रंची राहतात त्या. त्यामुळं पनीर टिक्क्यामध्ये कसा एक स्मोकी फ्लेवर आणि क्रंच असतो, तो आपल्याला सँडविचमध्ये मिळेल. चला, समजलं काय करायचं? 2 मिनटं मोठ्या आचेवर परतून घेऊया. 2 मिनिटं हाय फ्लेमवर परतलं तर यामध्ये घालायचं आहे थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि पनीरचे क्यूब्स. क्यूब बघा असे छोटे छोटे करायचे, पनीर टिक्क्यामध्ये कसे असतात छोटे, अगदी तसेच. याला मोठ्या आचेवर 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. पनीर आपण 2 मिनिटं फ्राय केलं. आता यामध्ये घालायचा आहे तयार केलेला मसाला. रंग किती मस्त आला ना मसाल्याला. आता गॅस इथं पण मोठाच ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. तर हे बघा, याला 2-3 मिनिटं छान असं मोठ्या आचेवर परतलं. आता बघा कमाल दिसतंय ना हे. कोथिंबीर पेरू, गॅस बंद करूयात आणि याला मिक्स करून घेऊ. याला मिक्स करून घेतलं. आता याला एका बोलमध्ये काढू आणि संपूर्ण गार होऊन देऊ. तर आपलं हे स्टफिंग तयार झालं आहे, बरोबर. हे पूर्ण गार झालं की याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर चीज किसून घालू शकता किंवा मेयोनीज घालू शकता. चीज तुम्हाला पाहिजे तेवढं घाला. मेयोनीज घालायचं असेल तर 2 चमचे मेयोनीज पुरेसं होतं. मला मेयोनीज आवडत नाही म्हणून मी घालणार नाही, आणि चीज मला आवडतं पण मी घालणार नाही, कारण जर असं हेल्थ कॉन्शियस, ऑलरेडी ब्रेड मैद्याचा आहे, त्यात पण अजून चीज तुम्हाला घालायचं तर जरूर वापरा. पहिल्यांदा आपण एक ब्रेड स्लाइस घेऊयात. बटर मऊ झालं आहे छान, बराच वेळ बाहेर काढून ठेवल्यामुळं थोडंसं बटर लावून घ्यायचं. खूप पण बटर आतनं लावू नका बरं का, नाहीतर काय होतं ब्रेड असा थोड्या वेळाने मऊ मऊ पडतो, क्रिस्पी नाही राहत. तुम्हाला पाहिजे तर याच्या कडा पण कापून घेऊ शकता. आता याच्यावर हे स्टफिंग भरायचं. असं पनीरचे क्यूब्स करायचे, एकदम छोटे पाहिजे. तुम्ही जर खूप मोठे केले ना मग हे भरायला थोडंसं अवघड जाणार बरं का, त्यामुळं अगदी छोटे छोटे तुकडे करा. घरचंच आहे, स्वस्तात मस्त होतं आहे, त्यामुळं भरपूर स्टफिंग भरायचं. स्टफिंग भरलं. आता मी दुसऱ्या ब्रेडच्या स्लाईसला पण बटर लावून घेते. तुम्हाला पाहिजे तर आतमध्ये हिरवी चटणी पण लावू शकता. याला याच्यावर ठेवलं.
आता याला शेकून घेऊ. आता वरच्या बाजूला पण मी आधीच बटर लावते, तुम्ही पॅनवर पण टाकू शकता बटर, पण मी असं लावून घेते म्हणजे ना एकसारखं लागलं जातं आणि मग सँडविच एकसारखं शेकलं जातं. तर या बाजूला बटर लावलं, तवा आपला मी इथं ग्रिल पॅन ठेवला आहे बरं का, हा ना खूप ऑनलाईन कुठेही मिळेल, बरेच जण मला विचारतात, ऑनलाईन फक्त सर्च करा ग्रिल पॅन नॉनस्टिक, तुम्हाला कुठल्याही कंपनीचा घ्या, चांगलाच आहे. आता बटर लावलेली बाजू आपल्याला याच्यावर करायची, गॅस करायचा आहे एकदम कमी आणि याला असं थोडंसं दाबून घ्यायचं. आता हा बोल मी याच्यावर असा ठेवते आहे, म्हणजे काय ना खालची बाजू छान शेकली जाईल आणि क्रिस्पी होईल. एक ते 1.5 मिनटं शेकून घेऊ. तर 1-1.5 मिनटं एका बाजूने शेकलं, पोल मी काढून घेतला. याच्यावर आता पुन्हा एक छान असा बटरचा पातळ लेअर लावायचा. आता सँडविच काही आपण सारखं सारखं खात नाही, महिन्यातून एकदा किंवा अगदी 2 महिन्यातून एकदा खातो, त्यामुळे मी बटर भरपूर लावते आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. एका बाजूने सँडविच शेकलं गेलं आहे मस्त. आता याला उलटून घ्यायचं. हे बघा छान क्रिस्पी झालं ना. दुसरी बाजू पण अशीच शेकून घेऊ. दुसऱ्या बाजूने पण सँडविच छान शेकलं गेलं आहे. हे बघा मस्त झालं आहे, काढून घेऊया. तर अशा प्रकारे मस्त कुरकुरीत पनीर टिक्का सँडविच तयार झालं. आणि हे स्टफिंग आहे ना, बघा ह्याचे किती फायदे आहेत. एकदा करून ठेवायचं आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा कधीही त्याच्यात मेयोनीज चीज मिसळा, जेवढा पाहिजे तेवढ्या मिश्रणात, आणि पटकन सँडविच करून खा. अगदी तुम्हाला काही सँडविच नाही करायचं तर तुम्ही असंच हे पोळीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतं. किंवा तुम्हाला सँडविच करायचं नाही, पोळी भाजी म्हणून खायचं नाही आहे, तर आपली घरातली पोळी असते ना, त्याला थोडंसं बटर लावायचं, त्यामध्ये हे स्टफिंग असं लांबट भरायचं, रोल करायचा, बटर लावून असं ग्रिल पॅनवर शेकायचा, मस्त असं फ्रँकीसारखा पनीर टिक्का फ्रँकी पण तयार होते. तर जसं हवं तसं तुम्ही वापरू शकता. बघितलं, वस्तू एक पण फायदे अनेक. तर तुम्ही सुद्धा ही कुरकुरीत सँडविचची रेसिपी जरूर करून बघा. फक्त सँडविच कुरकुरीत होण्यासाठी आतमध्ये प्रमाणात बटर लावा. खूप बटर लावल्यावर चव चांगली लागते, पण सँडविच लगेच मऊ पडतं, त्यामुळे प्रमाणामध्ये बटर लावा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.